अमित ठाकरेवर मारहाणीचा आरोप करत मनसेतनं बाहेर पडलेले मनसेचे तत्कालीन उपाध्यक्ष महेश जाधव आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. महेशजी, तुम्ही मनसेत Amit Thackeray, Raj Thackeray आणि पक्षावर आरोप करत बाहेर पडलात, राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र आज जर आपण बघितलं तर तुमच्या गळ्यातील मफलरवर देखील मनसेची राजमुद्रा आहे. नेमकं हे जे घडतंय त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आता शेवटी महायुतीत जे कोणी माननीय मोदी साहेबांना बळकट करण्यासाठी आणि देशात 400 पारचा नारा देण्यासाठी म्हणून जे जे कोणी युतीत किंवा महायुतीत येत असतील त्यांचं आमचं स्वागतच आहे.
पण <clears throat> जो मनसे पक्ष तुम्हाला सोडावा लागला होता, आता त्याच पक्षाचा शेला तुम्हाला पुन्हा एकदा गळ्यात घालून फिरावा लागतो.
एक महायुतीचा घटक म्हणून त्यांचा सिम्बॉल किंवा त्यांची गोष्ट दिसत आहे ह्यात, तरी शेवटी पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी प्रदेश उपाध्यक्ष या नात्याने जे काही पक्षाची ध्येयधोरणं आहेत त्या दृष्टीने मी काम करतोय. राहिली गोष्ट महायुतीचा प्रचार करणं आणि मोदीजींना देशात 400 पारचा नारा जो दिला आहे तो त्यासाठी त्यांचे हात बळकट करण्यासाठी तटकरे साहेबांना येणाऱ्या निवडणुकीत प्रचंड बहुमताने निवडून आणण्याच्या दृष्टीने मी एक कार्यकर्ता म्हणून काम करण्याच्या दृष्टीने मी काम करतोय.
आपण जर बघितलं तर अलीकडच्या काळात ज्या पद्धतीने तुमच्या महायुतीला Raj Thackeray यांनी पाठिंबा दिला, त्याकडे एक पूर्वाश्रमीचा मनसैनिक म्हणून, एक पूर्वाश्रमीचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष म्हणून या भूमिकेकडे तुम्ही कसं बघता?
आदरणीय साहेबांनी, Raj Thackeray साहेबांनी जो काही पाठिंबा दिला आहे, जर त्यांना मोदीजींचे विचार पटले असतील, त्यांना मोदीशिवाय देशात दुसरं सक्षम नेतृत्व वाटत नसल्यामुळे त्यांनी जो काही पाठिंबा दिला आहे त्या पाठिंबाचं स्वागत केलं पाहिजे. चांगली गोष्ट आहे. उशिरा पण त्यांना जे काही पाठिंबा द्यावा वाटला त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
म्हणजे उशिरा पाठिंबा द्यावा वाटला असं तुम्ही म्हणतायत, उशीर झाला त्यांना पाठिंबा द्यायला?
थोडा लवकर दिला असता तर कार्यकर्त्यांच्याही भावना चांगल्या झाल्या असत्या त्यांच्या.
आपण जर बघितलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवडणूक लढवत नाही, बिनशर्त फक्त पाठिंबा देत आहेत, असं कसं चालेल?
आता तो त्यांचा पक्षीय, त्यांच्या ध्येयधोरणाचा प्रश्न आहे. शेवटी त्यांच्या पक्षाने काय निर्णय घ्यावा, त्यांच्या पक्षाने बिनशर्त द्यावा, कसा द्यावा, हा मनसेचा अंतर्गत प्रश्न असल्यामुळे त्याच्यावर वाच्यता करणं योग्य नाही.
ज्या पक्षामध्ये तुम्हाला अशा पद्धतीची वागणूक मिळाली, आता त्याच पक्षाचं सिम्बॉल नाव असलेलं मफलर अंगा खांद्यावर घालून फिरणं कुठतरी अनकम्फर्ट फिलिंग येईल.
अनकम्फर्ट फिलिंग ह्याच्यासाठी येत नाही, कारण माझ्या प्रमुख जे आहे तर मी राष्ट्रवादी पक्षाचा एक प्रदेश उपाध्यक्ष म्हणून आता मी इकडे काम करतोय. दादांनी अतिशय चांगली जबाबदारी मला दिलेली आहे. तटकरे साहेब अतिशय मानाने इकडे वागणूक देत आहेत. दादा 24/7 काम करणारा, कार्यकर्त्यांना जपणारा नेता असल्यामुळे मला युतीत आणि महाआघाडीत कोण आले याच्यापेक्षा माझ्या प्रमुख माझ्यासाठी किती चांगल्या पद्धतीने मला ट्रीट करतोय हे माझ्यासाठी महत्वाचं आहे.
म्हणजे मनसे काय भूमिका घेते आता ते तुमच्यासाठी महत्त्वाचं नाही,
मनसेने काय भूमिका घ्यावी, हा राजकीय भूमिका घ्यावी, तो स्वतंत्र पक्ष आहे, त्याचा स्वतंत्र विचार आहे, ते घेऊ शकतात, त्याला ते स्वतंत्र आहेत. शेवटी त्यांच्या पक्षाची एक विचारधारा आहे, त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा निर्णय असतो शेवटी. आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस वाढली पाहिजे. आता मी ज्या पक्षात आहे त्या पक्षाची विचारधारा तळागाळात पोहोचली पाहिजे, माझ्या पक्षातले लोक निवडून आले पाहिजे, याच्यासाठी काम करणं एक महेश जाधव आणि एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून माझं काम आहे.
पण यांच्याच विरोधात तुम्ही मनसेत असताना तुम्हाला काम करावं लागत होतं, आता त्यांच्या सोबत येऊन काम करावं लागतं. मग ज्यांचा विरोध तुम्ही करून राष्ट्रवादीमध्ये आलात ते देखील तुमच्या बाजूने आले.
मुळात मी ज्या पक्षात मनसेत जरी काम करत असलो तरी मला नेहमी वाटायचं अजित दादांसारखा 24/7 काम करणारा नेता माझ्या पक्षाकडे नव्हता, याचं मला नेहमी दुर्दैव वाटायचं. पण आज ज्या पक्षात मी आहे, मी पश्चिम महाराष्ट्राकडून येतो, मला पश्चिम महाराष्ट्राची नाळ असल्यामुळे मला नेहमी वाटायचं की दादांसारखं नेतृत्व माझ्या पक्षाकडे हवं होतं, म्हणजे पूर्वीच्या पक्षाचं. ठीक आहे, ते काही इक्वेशन, काही गोष्टी त्या विचारधारा पटत नसतात, काही गोष्टी चुकतात, काही होतात, पण शेवटी आज मी ज्या उशिरा का होईना मी ज्या दादांकडे आलोय आणि आज मला असं वाटतं की खूप मानाने आणि सन्मानाने दादा आणि तटकरे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, मानाने कार्यकर्त्यांना वागवतात, त्यामुळे ह्या पक्षात मी आहे.
मारहाणीचा आरोप तुम्ही अमित ठाकरेंवर केला होता, तुम्ही कामगार सेनेशी संलग्न होता, त्याच कामगार सेनेच्या माध्यमातून पुन्हा एका पदाधिकाऱ्याला मारहाण झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, हे बघताना कसं वाटतं?
मी पक्ष कामगार सेनेशी त्यांच्या संलग्न नव्हतो. मराठी कामगार सेना ही स्वतंत्र संघटना माझी होती, त्याचा मी स्वतंत्र अध्यक्ष होतो. आजही ती संघटना तशीच माझ्याबरोबर आहे. त्याचे 1,68,000 पेक्षा जास्त सभासद आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचा ते काहीतरी अंतर्गत एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. शेवटी त्यांच्या पक्षप्रमुखांनी तो निर्णय घ्यायचा की तो काय चुकीचं होतं, बरोबर होतं, काय होतं, याच्यावर निर्णय घेण्याचा अधिकार त्यांच्या पक्षप्रमुखाला आहे. आता मी तो पक्ष सोडला असल्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
आपण बघतोय महेश जाधव यांची प्रतिक्रिया येते आहे की अजित पवार सारखा 24x7 उपलब्ध असणारा नेता आपल्या पक्षात नव्हता, याची त्यांना खंत होती. आता अपेक्षा करूयात त्यांची एक खंत दूर झाली असावी आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीत सहभागी झाली आहे या पार्श्वभूमीवर त्यांची देखील आता जवळीक मनसेमध्ये वाढताना बघायला मिळते का हे बघणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन जितेंद्र वाघमारेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Raigad.